पर्व संपूर्ण भारतभरामध्ये संपन्न होत आहे आणि ते महापर्व आज शिवरात्रीचा दिवस अहिल्यानगर जिल्ह्यात अकोले तालुक्यामध्ये श्री क्षेत्र अगस्ती महाराजांच्या या पावनभूमीमध्ये संपन्न होत आहे. त्या निमित्तानं महाराष्ट्राचे अन्न व औषध मंत्री आदरणीय नामदार नरहरी झिरवाळ साहेब हे या महापूजेसाठी आले. आमच्या दोघांच्या हस्ते हे पूजन झालं. मनापासून अगस्ती महाराजांचं दर्शन घेऊन सर्व आलेल्या भाविकांना आम्ही श्रद्धेनं मागतो की त्यांना आयुर आरोग्य दे, त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये वाईट काहीच नाही येऊ द्या, चांगलं येऊ द्या, यासाठी अगस्ती महाराजांकडनं महाराजांच्या प्रार्थना करतो. सर्वांना सर्वांना मनापासून आजच्या महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी माझं भाग्य समजतो, आज उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. तसं पहिल्यांदा मला अगस्ती ऋषींच्या दर्शनाचा लाभ आमदार लहामटे साहेब, ट्रस्टचे अध्यक्ष, त्यांचे सर्व संचालक मंडळ, त्यांनी मला आज या ठिकाणी महापूजेसाठी एक महिन्याभरापासनं जे काही बोलवलं आणि तो लाभ, ते भाग्य मला आज मिळालं. त्या निमित्तानं आज या ठिकाणी आमदार लहामटे साहेबांनी काही शासकीय निधी देऊन चांगल्या पद्धतीची डेव्हलपमेंट या ठिकाणी सभामंडप व्हावा म्हणूनही जी मागणी असेल त्या मागणीची पूर्तता करून आज या ठिकाणी भूमिपूजनही आमच्या हस्ते केलं गेलं. त्याबद्दल मी सगळ्या व्यवस्थापक जी मंडळी आहे त्यांना मनापासून धन्यवाद देईन आणि सर्व उपस्थित आणि सर्वांनाच महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
त्या महाशिवरात्रीच्या महापर्वावर सर्व भाविक भक्तांचं स्वागत. यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात महाशिवरात्रीचं हे आजचा दिवस सुरू होतोय. महाशिवरात्रीचा सण सुरू होतोय. दरवर्षाप्रमाणे महापूजा ही पाहुण्यांच्या हाती होत असते. यावर्षी महाराष्ट्र शासनाचे अन्न व औषध प्रशासन मंत्री माननीय नरहरी झिरवाळ आणि तालुक्याचे आमदार माननीय किरणजी लहामटे या दोघांच्याही हस्ते महापूजा झाली आणि चांगला एक सकाळीच कार्यक्रम सुरू झाला.
देवस्थानला माननीय किरणजी लहामटे साहेब यांनी 3 कोटी पर्यटनातून निधी दिला आणि त्या निधीतून इथं आपला सभामंडप होतोय. हा सभामंडप जो पाठीमागे दिसतोय हा सभामंडप त्या निधीतूनच होतोय. आणि त्याचप्रमाणे पलीकडचा जो एक संकल्पचित्र आहे तर ते पंढरपूरच्या अगस्त्य आश्रमाचं संकल्पचित्र आहे. आपल्याला लोकवर्गणीतून पंढरपूर येथे आपण जी 20 गुंठे जागा घेतली 2014-15ला, तर तिथं आपण सुरू करतो. आणि ह्या आजच्या सभामंडपाचं भूमिपूजन सुद्धा माननीय नामदार साहेब झिरवाळ साहेब आणि आमदार साहेबांच्या हस्ते झालं.
Hello hello, check check, 1 2 3 4, mic check.
धन्यवाद. या महा अगस्त्य देवस्थानचं आताचं विकासाचं काम चालू आहे. त्यामध्ये विशेषतः हे सभामंडप, त्यानंतर अगस्त्य आश्रम, त्यानंतर बरेचसे काम आहे.
Mahashivratri पर्वणीच्या निमित्तानं आलेल्या सर्व भाविक भक्तांचं अगस्ती आश्रमामध्ये मनपूर्वक स्वागत.
आपण शासनाला मोठा एक प्रस्ताव सादर केला आहे.
या ठिकाणी देणगी कक्षामध्ये देणगी स्वीकारण्याचं काम सुरू आहे.
तो प्रस्ताव सादर झाला तर आपलं बरंचसं काम मार्गी लागेल आणि तो शासनाच्या विचाराधीन आहे. मला आपण काही दिवसांनी त्याबाबत सकारात्मक विचार महाराष्ट्र शासन करते.
भाविकांनी देणगी कक्षाशी संपर्क करून आपली देणगी विकास कामांसाठी सुपूर्द करावी.
हा प्रस्ताव जर मंजूर झाला तर शासनाचं बरीचशी कामं होऊन जातील.
दान करा, धर्म करा, पुण्यकर्म करा. दान करा, धर्म करा, पुण्यकर्म करा.
यावर्षी सुद्धा एकदम गेल्या 7 दिवसापासून झाला उत्सव सुरू होता.
विकास कामांसाठी सरळ हाताने मदत करा.
आज महाशिवरात्री दिवस आणि उद्या काला मोठे महाराष्ट्रातले दिग्गज कीर्तनकार प्रवचनकार इथं येऊन त्यांनी आपली सेवा दिली. लोक भरपूर गर्दी होती, कीर्तनासाठी होतीच. एवढंच नाही तर दररोज पंक्ती इथं गेल्या 7 दिवस पंक्ती चालल्या होत्या, सकाळ आणि संध्याकाळ.
दान करा, धर्म करा, पुण्यकर्म करा. दान करा, धर्म करा, पुण्यकर्म करा. विकास कामांसाठी सरळ हाताने मदत करा.
संध्याकाळी तर 5-5 पंक्ती व्हायच्या. एवढे मोठ्या लोकांनी अन्नदान केलं.
सन्माननीय विश्वस्त रामेश्वर रासने, देणगी कक्ष क्रमांक 2 या ठिकाणी आपण यावं.
ज्यांनी ज्यांनी अन्नदान केलं त्यांचे आभार. जे लोक इथे येतात त्या महाशिवरात्रीच्या उद्या जे महाकाल्याचं कीर्तन होणार आहे, त्यानंतर एक संध्याकाळचा हगामा होणार आहे. ह्या हगाम्यासाठी सुद्धा यावर्षी मोठ्या उत्सुक लोकांनी मोठ्या मोठ्या कुस्त्या लावल्या आहेत. मी सगळ्या पैलवानांना विनंती करतो की हगामा या वर्षीचा चांगला करण्यासाठी यावं.
भाविकांनी मंदिरामध्ये दर्शन घेताना व्यवस्थित शिस्तीनं, शांततेनं दर्शनाचा लाभ घ्या.
पुन्हा एकदा आपण सर्व भाविकांचा मी स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद आणि महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो.
काम सुरू झालेलं आहे. देणगी कक्षाशी संपर्क स्वागत.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत अकोले तालुक्याचं आणि आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान महामुनी अगस्ती महाराजांच्या या पुण्य पावन पवित्र भूमीत आज अगस्ती आश्रमामध्ये महाशिवरात्रीच्या पर्वकाळावर पहाटे नामदार नरहरी झिरवाळ साहेब आणि आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या शुभ हस्ते महापूजा होऊन अभिषेक होऊन या ठिकाणी मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आले आहे.
पाटील रामेश्वरजी रासने, देणगी कक्ष क्रमांक 2 या ठिकाणी यावं.
पहाटे 4 वाजल्यापासूनच खूप भाविकांची संख्या आहे, रांग दर्शनाची आहे. अतिशय मनोभावे या ठिकाणी सर्व भाविक भक्त दर्शन घेत आहेत. 5 महापर्व काळ आहेत. त्या 5 महापर्व काळामध्ये महाशिवरात्रीचा हा विशेष पर्वकाळ विशेष भागवत धर्मी यामध्ये विशेष शिवरात्रीचा त्या ठिकाणी पर्वकाळ सांगितलेला आहे. आणि म्हणून या निमित्तानं सगळीच भाविक मंडळी दर्शनाकरता येत आहे.
देवदर्शनासाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मनपूर्वक सर्व भाविकांना विनंती आहे की आपण सर्वांनी शांत.
मी सगळ्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं महामुनी अगस्ती महाराजांच्या चरणी आरोग्यपूर्ण आनंदी आयुष्याच्या करता सगळं भाविक भक्तांच्या मी प्रार्थना करतो. रामकृष्ण.